श्रीराम समर्थ नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खूण रामापाई ठेवावे मन त्याचे कर्तव्य नाही उरले जाण देह भोग आजवरी नाही सुटला कोणाला त्याचा त्रास मात्र नाही रामभक्ताला तुम्हाला आता करण्याचेच नाही काही भाव ठेवा रामापाई नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खूण रामास जावे अनन्य शरण कृपा करील तो दयाघन देह सोडावा प्रारब्धावर ज्या ज्या वेळी जे जे होईल तो मानावा आनंद दृश्या नाही मानू सत्य रामरूपी ठेवावे चित्त विषयाशी नाही देऊ थारा दया येईल रघुवीरा नाही देवाजवळ मागू दुजे जाणं तुमचे नामी लागो मन ऐसे प्रार्थिता जो झाला राम कृपा करील त्याला नाही भंगू द्यावे समाधान रामापायी ठेवावे मन लोभ्याच्या मनात जसे वित्त तसे साधकाचे नामात चित्त एवढे ज्याने केले काम त्याला नाही रामाचा वियोग पाण्या वाचून जसा मासा तळमळतो तसे नामाशिवाय व्हावे प्रमाण नाही याहून दुसरे साधन जाण साधनाच्या आटा आटी नाही देह करू कश्टी। रामा वाचून नाही कोणी सखा त्याला नाही कोठे धोका प्रपंची ज्याचा राम सखा भय चिंता दुःख नाही देखा राम सेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात मनाने होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम राम करता हा ठेविता विश्वास काळजीचे कारण उरत नाही खास रामरायाचे सान्निध्य राखता भय चिंता शोक यांची नाही वार्ता सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान गुरु प्रमाण, तीच गुरुपुत्राची आहे खूण नाही या वाचून दुसरे स्थान जिथे राहे समाधान रामापायी व्हावे लीन याहून नाही दुसरे लिहिणे जाण आता याहून दुजे नाही करणे काही असा भाव ज्याने ठेविला हृदयी त्याला राम नाही राहिला दूर नामा विण न मानावे हित त्यानेच जोडेल भगवंत नाही करू देहाचा कंटाळा राम ठेविल त्यात राहावे सदा जे जे होतील देहाचे हाल ते ते परमात्म्यापासून आले असे जाणावे नाही करू काळजीला मी नाही सोडले तुम्हाला ज्याची वाटते महती त्याचेच चिंतन होय चित्ते रामा वाचून न ठेवा दुजा भाव चित्तास येईल तेथेच ठाव देहा सकट माझा प्रपंच जाण हा रामा तुला अर्पण ऐसे वाटत जाणे चित्ते कृपा करेल रघुपती सर्व ठिकाणी पहावे रामाचे मनास अधिष्ठान मिळेल अधिष्ठानधान आजचे रामापायी ठेवा मन नाम घ्यावे रात्रंदिन जानकी जीवन स्मरण जय जय राम